लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात एक खूप महत्त्वाची अपडेट मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे, ती म्हणजे एप्रिलचा दहावा हप्ता कधी मिळणार आहे. बऱ्याचशा लाडक्या बहिणींना जे आहे या दहाव्या हप्त्याची आता प्रतीक्षा प्रचंड लागलेली आहे की या कोणत्या अशा तारखेला या महिन्यामध्ये आपलं वितरण होणार आहे. आणि या व्हिडिओमध्ये आपण जे आहे जी आपल्या आपल्याकडे जी आता नवीन माहिती आलेली आहे, आपल्याकडे जे सध्या नवीन माहिती जी आतापर्यंत आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे, तर त्या माहितीनुसार एप्रिलच्या दहाव्या हप्त्याचे वितरण कोणत्या तारखेला होऊ शकते, अंदाजित तारीख कोणती आहे, तर त्या तारखेबद्दल जे आहे आपण या व्हिडिओमध्ये अगदी कमी वेळेमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. नेहमीप्रमाणे आपले अंदाज हे तुम्हाला माहिती आहे दरवेळेस हे करेक्ट ठरतात आणि त्यामुळेच तेवढ्या विश्वासाने जे आहे लाडक्या बहिणी या चॅनलवर त्या अगदी विश्वासाने जे आहे त्या पाहतात आणि त्यांना माहिती आहे की इथला जो अंदाज आहे तो तो अगदी तंतोतंत जो देखील जुळतो. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे लक्षात ठेवा, शेवटी हा अंदाज आहे जे आहे ते मी स्पष्ट सांगायला आहे, हा शेवटी अंदाज आहे, तरी देखील आपला अंदाज हा योग्य जुळतो. आणि बऱ्याचशा लाडक्या बहिणी विचारत पण होत्या की दहाव्या हप्त्याचं वितरण कधी होणार आहे, तारीख सांगा सर, तारीख सांगा सर, तारीख सांगा. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक्झॅक्टली तेच करणार आहे. बघा पटकन तुम्हाला तारीख सांगतो जास्त वेळ न घालता, आणि आपण अगदी कमी वेळात हा जो व्हिडिओ आहे हा संपूयात. पण बघा एप्रिलचा दहाव्या हप्त्याचं वितरण अजून झालेलं नाही आणि ज्यांना मार्चचा हप्ता आला नसेल काही टेक्निकल कारणामुळे काळजी करू नका, तुम्हाला तो हप्ता एप्रिलमध्ये ॲड होऊन येईल. काहींचे जर हप्ते जर का काही कारणानिमित्त डी बी टीमुळे जर राहिलेले असतील तर कदाचित त्यांचेही हप्ते मिळण्याची शक्यता दाट आहे. त्या संदर्भात जे आहे आ, मी तुम्हाला या अगोदर जे आहे काही मंत्र्यांचे स्टेटमेंट पण तुम्हाला ऐकवले होते. पण आता खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे एप्रिलच्या हप्त्याचं म्हणजेच एप्रिलच्या दहाव्या हप्त्याचं वितरण अजून सुरू झालेलं नाही, आधिकारिक याची तारीख पुढे आलेली नाही. या व्हिडिओमध्ये मी अंदाजित तारीख सांगितलं आहे आणि त्या पद्धतीने बघा आत्ता सध्या जी माझ्याकडे जी माहिती आलेली आहे त्यानुसार जे आहे मी नवीन अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. आणि खात्रीलायक जे आहे तुम्हाला माहिती आहे की आपले अंदाज हे बऱ्यापैकी जे आहे तंतोतंत मिळतात. तर या महिन्याची आज जर आपण पाहिलं, आज जर आपण जर या महिन्याचा जर विचार केला तर आज एकोणीस तारीख आहे, एकोणीस तारीख आहे किती एकोणावीस, म्हणजे आता एकोणावीस तारीख म्हणल्याच्या नंतर बघा आज एकोणावीस तारीख आहे, आज आहे शनिवार, आज आहे एकोणावीस तारीख, आज आहे रविवार, श-, शनिवार. आता बघा शनिवार जर आज असेल तर उद्या रविवार आहे, उद्या देखील पैसे मिळण्याचे चान्सेस खूप कमी आहेत. पण एक्झॅक्टली हे दोन दिवसात गेलेत, मग आपल्याकडे फक्त एवढे दिवस बाकी आहेत. हालाकी रविवारी सुट्टी असली तरी पण पैसे मिळतात हे सर्वांना माहीत आहे, पण तरी देखील बघा वितरण रविवारीच होईल याचं जे शक्यता खूप कमी आहे. सुट्टीच्या दिवशी होतं वितरण, सुट्टीच्या दिवशी पण होतं, पण रविवारीच वितरण सुरू होईल याची शक्यता खूप कमी आहे. एक्झॅक्टली आपल्याकडे जी माहिती आलेली तो तारीख किंवा तो दिवस कोणता असणार आहे त्या संदर्भात हा व्हिडिओ आहे. बघा की एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पहिल्यांदा असं वाटलं की चोवीस ते सव्वीस या दरम्यान वितरण होईल, पण मात्र लक्षात ठेवा नवीन माहितीच्या नुसार तीस तारखेला म्हणजे अक्षय तृतीयालाच जे आहे वितरण होण्याची शक्यता या एप्रिलच्या दहाव्या हप्त्याची अत्यंत दाट आहे. त्यामुळे तुमच्या मनामधला जो काही प्रश्न आहे की कोणत्या तारखेला होणार आहे, कोणत्या तारखेला होणार आहे, अंदाजित तारीख सांगा सर, अंदाजित तुमचं जे आहे सर अंदाज सांगा की कोणत्या तारखेला एप्रिलच्या महिन्याचं वितरण होणार आहे. तर लक्षात ठेवा, परत सांगतो आहे तीस तारखेला जे आहे वितरण होण्याची दाट शक्यता आहे आणि या अगोदर झालं तर खूपच चांगलं, परंतु या वेळेचं दहाव्या हप्त्याचं वितरण हे तीस तारखेलाच होणार आहे. सोबत सोबत तुम्हाला जर का वितरणाची म्हणजे जे काही तुम्हाला जे मी महत्त्वाची जी काही गोष्ट बोललेलं आहे की कोणत्या तारखेला एप्रिलच्या हप्त्याचे वितरण होऊ शकतो, अंदाज जो आहे आपला या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याकडे मिळालेल्या नवीन माहितीनुसार आपण ही तीस तारीख जी आहे तीस तारखेला वितरण होण्याची शक्यता आहे. असं नाही की तीस तारखेच्या नंतर जे आहे वितरण होणार, असं होणार नाही. तीस तारखेच्या अगोदर होईल, पण माझ्याकडे मिळालेल्या नवीन माहितीनुसार तीस तारखेलाच वितरण होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे कोणीही आता काळजी करायची गरज नाही आहे. एप्रिलच्या हप्त्याचं वितरण असं पण सात आठ दहा दिवसावर येऊन ठेपलेलं आहे, त्यामुळे त्याबद्दल पण काही शंका करायची गरज नव्हती. तुर्तास तुमची डी बी टी झालेली आहे का, ज्यांचे नवीन फॉर्म मंजूर झालेले आहेत त्यांच्यासाठी बोलतो आहे. ज्यांचा फॉर्म अजून मंजूर झालेला नाही अशा लोकांनी महिला बाल विकास अधिकारी कार्यालयाशी संपर्क करा, तिथे तालुका स्तरावर संपर्क करा आणि तुमचा फॉर्म मंजूर का होत नाही याचे कारण देखील शोधा. आणखी तुम्हाला जाता जाता एक खूप महत्त्वाची गोष्ट हे सांगतो आहे, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी देखील काल एक अत्यंत महत्त्वाचं विधान केलेलं आहे. त्यांच्यामध्ये त्यांनी सांगितलं की आम्ही लाडकी बहीण योजना ही कधीही बंद होऊ देणार नाही. यापूर्वी कालच मी तुम्हाला अपडेट दिली होती की राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब तर त्यांनी पण जे आहे काल अशा प्रकारचं विधान केलं होतं, त्या संदर्भात पण मी तुम्हाला अपडेट दिली होती. त्यामुळे लाडकी बहीण योजना ही आता बंद होणार नाही, ही योजना पुढेच चालू राहणार आहे. पण मधल्या टायमामध्ये खूप प्रचंड जे आहेत अडचणी येत असतात आणि प्रत्येक अडचणीला उत्तर देणार आपलं चॅनल आहे. आता काही काही लक्षात ठेवा, काही निगेटिव्ह पण कमेंट करतात ते लोक, तर त्या लोकांना म्हणजे सर आमच्या कमेंट्सला तुम्ही उत्तर दिलं नाही. पण तुम्ही हेही विचार करा की बाकी ठिकाणी तुम्ही किती हजारोच्या संख्येने जरी कमेंट्स केल्या एकाही कमेंट्सला उत्तर दिलं जात नाही. इथे मात्र जो व्यक्ती प्रामाणिक तुमच्या कमेंट्सला उत्तर देतो आहे तर त्या चॅनलला सपोर्ट करणं, त्या चॅनलला पुढे नेणं हे सर्वांचं काम आहे. कारण की इथे मी तुम्हाला तळमळीण्यासाठी सांगतो. बघा आता मी जर का तुम्हाला बाकी प्रश्नावर जर बोललो तर तुम्ही कमेंट्समध्ये मला फक्त विचारता आता सर एप्रिलचं सांगा, सर एप्रिलचं सांगा. आता एप्रिलचं मग तुमच्या ज्या डिमांडच्या नुसार जे आहे मी तुम्हाला मार्गदर्शन करण्याचं, तुमच्या मनामधले शंका कुशंका दूर करण्याचं काम करतो आहे. यासोबतच इतर योजनेच्या बाबतीत खात्रीलायक अपडेटसाठी आपलं चॅनल ओळखलं जातं. आणि त्याचप्रमाणे जरी एप्रिलची तीस तारखे तीस तारीख असेल म्हणजे महिन्याच्या शेवटला असेल तरी देखील तुम्हाला ते अपडेट मी तुम्हाला देत आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. अंदाजित तारीख ही तीस एप्रिल असणार आहे. तीस एप्रिलला वितरण होण्याची दाट शक्यता आहे. किमान किंबहुना त्याच्या अगोदर जर झालं तर स्वागतच आहे, पण तीस तारीख ही आपली अंदाजित तारीख आहे आपल्याला आत्ता सध्या नवीन मिळालेल्या माहितीनुसार. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. अगदी कमी वेळेमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा, नक्की उत्तर देईल. धन्यवाद.